नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
खंडाळा घाटात दगडाखाली पुरून ठेवलेल्या मृतदेहाच्या खुनाचा अवघ्या 4 तासात उलगडा. अज्ञात तीन आरोपी निष्पन्न करून अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक 8 जुलै 2025 रोजी दुपारी 4 वाजता पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत खंडाळा घाटात पोलीस स्टेशन खंडाळा मानव मिसिंग कंप्लेंट रजिस्टर नंबर 22/2025 मधील मिसिंग इसम नामे शेख अयाज शेख हारून, वय 21 वर्ष, राहणार खंडाळा, तालुका पुसद यांचा कोणीतरी अज्ञात इसमाने गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यास जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या इराद्याने खंडाळा घाटात जंगलात त्याचे प्रेतावर दगडगोटे टाकून लपवून ठेवले होते. अशा परिस्थितीत मिळून आल्याने त्यावरून इसम नामे शेख हारून शेख हुसेन, वय 50 वर्ष, राहणार खंडाळा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 8 जुलै 2025 रोजी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे अपराध क्रमांक 432/2025, कलम 103, 3, 5, 238 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयित इसम नामे शेख अल्ताफ शेख इरफान उर्फ अप्पू, वय 35 वर्ष, शेख वसीम शेख इरफान, वय 24 वर्ष, शेख अफ्ताब शेख अल्ताफ, वय 19 वर्ष, सर्व राहणार खंडाळा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांना ताब्यात घेण्यासाठी गेले असता सदर आरोपी हे खंडाळा जंगलात लपून बसण्याच्या इराद्यात असताना त्यांना अतिशय शिताफीने ताब्यात घेऊन पोलीस कौशल्याचा वापर करून त्यांच्याकडे विचारपूस करता मयत इसम व आरोपी यांच्यात पूर्वी भांडण झाले होते व गेले 2 दिवसापूर्वी मयत हा त्याचे बकऱ्या व बैल आरोपी यांचे शेताजवळ चारण्याकरिता घेऊन गेला असता त्या कारणावरून आरोपी यांनी संगनमत करून मयतास मारहाण करून कुऱ्हाडीने त्याचे गळ्यावर वार करीत हत्या करून पुरावा नष्ट करण्याच्या इराद्याने सदरचे प्रेत जंगलात दगडगोटे टाकून लपवून ठेवले अशी कबुली दिल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आला. आरोपींना पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, राजेश जाधव, सर्व नेमस्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.